गेल्या 10 वर्षापासून इस्माईलपूर पांदन रस्ता दोन शेतकऱ्यांच्या वादात अडकला होता. अनेक पत्रव्यवहार झाले, अनेक पंचनामे झाले, पण निकाल लागेना. आता ऐन पेरणीच्या तोंडावर दोन्ही शेतकऱ्यांनी रस्ताच नसल्याचे सांगितले. मग सरकारी पांदन रस्ता चोरीला गेला की काय हा विचार पडलेला दिसला. 10 ते 12 शेतकऱ्यांची पेरणी ठप्प झाली. ते शेतकरी आमदार यांच्याकडे आले. त्यांनी ऋषिकेश राऊत यांना आदेश दिला, काय यंत्रणा राबवायची ते राबवा, पण हा रस्ता मोकळा करून शेतकऱ्यांना पेरणीसाठी रस्ता मोकळा करा, असे संबंधित महसूल प्रशासन गाठून तहसीलदार घोडेस्वार, तलाठी गेडाम, तलाठी भिंगारे यांना घेऊन थेट पांदन रस्त्यावर पोहोचले. प्रत्यक्षात पांदन रस्ता चोरीला गेल्याचे दिसून आले. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. लगेच पोलीस प्रशासन, PSI Chavan आणि त्यांची टीम घटनास्थळी पोहोचले. सगळे रेकॉर्ड काढून पंचनामा करून अहवाल तिथेच करण्याला भूमी अभिलेख कार्यालयाला दोन्ही शेत तातडीने मोजण्याचे आदेश देण्यात आले. येत्या 4 दिवसात या शेतकऱ्यांचा प्रश्न निकाली निघणार असे ऋषिकेश राऊत यांनी सांगितले आहे. सहकारी जावेद काझी, हर्षल निंभोरकर, उपसरपंच वनिता ज्ञानेश्वर नारिंगे, कोतवाल मोहन मेश्राम व इस्माईलपूर वासी कार्यकर्ते उपस्थित होते. रुपेश पांडे, Vidarbha news, Warud.